शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख जावेद यांचा शिवसेनेला जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी रामगिरी महाराजांना समर्थन केल्याप्रकरणी शेख जावेद यांनी केला शिंदे गटाला बाय बाय. रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपशब्द वापरल्याने मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या आहे. त्यातच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांचे समर्थन केल्याने राज्यात शिंदे शिवसेना कार्यकर्त्यांनी राजीनामे देण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे आज जालन्यातील शिवसेना अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख जावेद यांनीही शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आहे. शिवसेना पक्षवाढीमध्ये जालन्यात शेख जावेद यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. रामगिरी महाराजांनी पैगंबर मोहम्मद यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम धर्माची प्रतिमा मलिन केली आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रामगिरी महाराजांवर कुठलीच कारवाई करत नसल्याने मुस्लिम समाजात नाराजी व्यक्त केली जात असून आगामी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंना फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
पार्टी से इस्तीफा देने की भूमिका यह है कि एक ढोंगी बाबा जो हमारे नबी के बारे में गलत अल्फाज निकाला, गलत अल्फाज से बात करा, इसलिए हम उसका निषेध करते हैं ढोंगी बाबा का. और हमारे सी एम साहब, जो सी एम साहब ने हमारे जो ढोंगी बाबा का साथ दिया, ढोंगी बाबा की तायीद करे, इसलिए हम ये पार्टी छोड़ रहे, शिंदेगढ़ से इस्तीफा दे रहे हैं हम.
क्या नाम आपका?
शेख जावेद, शिवसेना जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक.